हाय, मी अश्विनी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आहे सोमवार, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. तर आम्ही चाललेलो मंदिरात पाया पडण्यासाठी. तर कुठे चाललो आहे, चला पुढे तुम्हाला दाखवते. ब्लॉग कंटिन्यू करा. कुठे चाललोय आपण? कुठे चाललोय आपण? दिशेला दिशेला चला भूर.
बाहेरचं वातावरण बघा, एवढे ढग आलेले होते, असं वाटत होतं की पाऊस पडते का ऊन होते. भरपूर असं ऊन पण पडलं होतं आणि पावसाचं पण वातावरण होतं. बाहेर जायला निघालं की यांना गाडीची हवा नेहमी चेक करून घ्यायची असते. मी सोबती असतानाच यांना गाडीची हवा चेक करायची आठवत असते. आणि आम्ही इथं गाडीची हवा चेक करायला थांबलो. तर हा बघा, हा कसा बाय बाय करतोय मला मोबाईलमध्ये बघून. तर चला,
मंदिराजवळ येऊन पोचलेलो आहे आणि मंदिराजवळ जायसाठी खूप असं चिखल झालेलं आहे, तर आम्ही लांबच गाडी लावतो आणि मंदिरात जातो. मग चला तुम्हाला दाखवते आता मंदिर.
मंदिराकडे जाताना हे बघा, एवढे मस्त मस्त डोंगर आहे एकदम, म्हणजे असं चारही साईडून बघसाल तिथं तुम्हाला डोंगरच डोंगर दिसेल. आणि गवत उगवलेलं होतं. तिथं छोटीशी नदी पण होती, त्याच्यामध्ये छोटे छोटे मासे. बघा नदीच्यामध्ये कसा मोठा खड्डा पडलेला आहे. आणि जवळच आम्ही आता मंदिराजवळ आलेलो आहे. मंदिराच्या मागचा परिसर दाखवते.
पोचलेलो आहे मंदिराजवळ. हे बघा मंदिर पाठीमागून तुम्हाला आतमध्ये पण जाऊन दाखवते. पाठीमागून मंदिराचा रस्ता, आतमध्ये पण जाऊन दाखवते.
मंदिरात एंट्री केल्याबरोबर इथे बघा नंदी बैल आणि त्याच्या शेजारी गणपती आणि महादेवाची इथं पिंड ठेवलेले आहेत. खूप मस्त असं नवीनच मंदिर झालेलं आहे. तर गणपती आणि महादेवाची पिंड ठेवलेली आहे दोन्ही शेजारी शेजारी. आणि आपली पिंड आहे ती आतमध्ये गाभाऱ्यात. बघा गाभाऱ्यात मी आलेले. तर गर्दी नव्हती, अजिबातच गर्दी नव्हती. मला जरा लेट झालं होतं. मी तनिषला स्कूलमध्ये सोडल्याच्या नंतर इथे पूजा करायला आलेले होते. मंदिर पण माझ्या घरापासून जरासं लांबच आहे. तर इथं मग त्यामुळे अजिबात गर्दी नव्हती. सकाळी सकाळी लवकर आले असते ना तर मग गर्दी भेटली असती खूप अशी. तर मी गेलेले होते त्या टायमाला अजिबात गर्दी नव्हती आणि त्यामुळं मला खूप असं पटकन दर्शन भेटलं. नाहीतर इथे भरपूर गर्दी असती जर तुम्ही लवकर आले तर. आणि इथं बघा गणपतीची मी पूजा करून घेतली आणि त्याच्यानंतर आता मी नंदी बैलाची पण पूजा करून घेते आणि महादेवाची पण पूजा करून घेते.
हा व्हिडिओ हे इकडल्या ह्या नंदीच्या.
आणि चला तर
नाही, पण आता ही येतात त्याच्यावर पप्पा दे ना 5 रुपये, पप्पा.
ह्या नंदीच्या पण पाया पडणं.
5 रुपये द्या.
म्हणजे ना चांगला दोन एक वर्षातून घेईल कापुरे मा.
नाही.
<laughs>
मंदिराच्या बाहेरचा परिसर बघा किती मस्त आहे. मी फर्स्ट टाईम या मंदिरात गेले, मला प्रचंड आवडलं. हे सर्व इथं बघत आहे ना तुम्ही, ते कमळाचं असं तलाव आहे, खूप खोलवर तलाव आहे. आणि इथं बघा मी पूजा करून घेते तुळशीची. एवढी सुंदर तुळशीची झाडं होती ना, मला खूपच आवडली. एवढी गच्च भरलेली आणि दाटसर तुळस आहे ना, खूप इथं तुळशीची झाडं होती. मस्त असं तुळशीची पूजा करून घेतली मी इथं. आणि हे बघा इथं खालती मस्त असं खूप सारी झाडं होती वेगवेगळी, खूप मला तर भरपूर आवडली. तर नारळ वगैरे फोडून घेतला, पाया पडून घेतल्या. आणि हे बघा आता, हे बघा मला काय भेटले, प्राजक्ताची फुलं. एवढ्या दिवसांनी प्राजक्ताची फुलं बघितल्यावरती मी लगेचच गोळा करायला चालू केली.
असं झालेलं आहे माझं आज सोमवारचं दर्शन देवाचं झालेलं आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे घरी. तर चला आता, thank you blog पूर्ण बघितल्यामुळे.